मेहंदी भिजवण्यासाठी मी नाही तर मी आयुर्वेदिक मेहंदी घेतलेली आहे. आणि इथं आहेत ना आपली आवळा पावडर आहे आणि ही जी शेजारची आहेत ना ती शिकाकाई रिठ्या पावडर आहे. तर हे सर्व आयुर्वेदिक घेतलं आहेत मी. आणि इथं कढीपत्ता आहे, तर तो कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता भरपूर घ्यायचा आहे आपण. आणि ह्या आळशी आहेत आपल्या त्या गुलाबी अशा चॉकलेट कलरच्या असतात ना त्या. इथं काळे तीळ आहे, कलोंजी पण आहे. आणि इथं मी लवंगा घेतलेल्या आहेत, मेथ्या घेतलेल्या आहेत, कॉफी पावडर घेतली आहे आणि आपली ही चहा पावडर आहे ना ती घेतलेली आहे. आणि इथं आपण आहे ना हे तांदूळ घेतलेले आहेत आपले घरचे आणि कोरफड आहे. आणि हे सर्व मी इथं घेतले. ते ना 3 आपले छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. तर कोरफडचं काय करायचं, कोरफड स्वच्छ असे धुवून घ्यायचे व्यवस्थित, कारण त्याच्यावर खूप धूळ वगैरे बसलेली असते. आणि हे साईडचे काटे असतात ना ते काटे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आणि ते काटे काढल्यानंतर आहेत ना याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, दोन्ही पण साईडचे काटे काढून घ्यायचे आहेत. आणि ही गावठी कोरफड आहेत, माझ्याकडे भरपूर आहे, मी वरती टेरेसवर लावलेली आहे, खूप पसरलेली आणि एकदम छान झालेली आहेत. मी नेहमी यूज करत असते कोरफडचा, मला लागतच असते, त्याच्यामुळे मी लावलेली मोठ्या कुंडीमध्ये लावलेली ती. तर छान असं त्याचे काटे वगैरे काढून घेतले ना तर त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मी इथं आहेत ना हा टिश्यू पेपर पण आथरून घेतलेला आहे. टिश्यू पेपर याच्यासाठी आथरून घेतला आहे कारण हे बाकीचं हे असतात नाही कोरफड वगैरे खूप चिकट असतं ते आणि ते खूप खराब होऊन जातं. मग ते डायरेक्ट टिश्यू पेपरवर मी टाकते आणि माझं काम झालं की मी डायरेक्ट हा टिश्यू पेपर उपर असा उचलणार आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून देणार. पण मी ना ते साईडला ठेवलं आहे बाकीचं. आधी काय करते, याच्यावर एक पॅन ठेवते गॅसवर आणि त्या पॅनमध्ये ना पाणी टाकते. बाकीचे जे आपल्याला आधी ते उकळूपर्यंत आहे ना, म्हणजे आपण हे कापूपर्यंत ती तयारी करूस हे होऊन जाईल. ते कलोंजी टाकलीत मी 2 चम्मच. आणि कलोंजीनंतर आहेत ना इथं आपली ती आळशी असतात ना ती टाकून घेतली मी 2 चम्मच चॉकलेटी कलरची. आणि इथे आहेत ना मी आपले लवंग टाकून घेतले, ते पण 2 चम्मच टाकले. लवंग नक्की घालायचं आहे हं, हे सर्व इतकं महत्त्वाचं आहे ना. मेथ्या पण 2 चम्मच घातल्या आहेत, केसांसाठी आपल्याला खूप छान आहे, हे पण घालून घ्यायचं आहे. आणि इथं आपली चहा पावडर आहेत ना ती पण मी घालून घेतली 2 चम्मच, 2-3 चम्मच घातली चहा पावडर, तुम्ही थोडी जास्त पण घालू शकतात. आणि आपली कॉफी पावडर आहेत ना ती पण मी 2 चम्मच घालून घेतली आहेत. आणि इथं आहेत ना सर्व असं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं. ती कॉफी पावडर त्याला लटकली होती ती पण व्यवस्थित काढून घेतली. आणि कढीपत्ता होता ना तो कढीपत्ता इथं आता समजणार नाही एवढा किती घेतला आहेत मी. डायरेक्ट तर मी ना जी रेग्युलर वाट्या असतात ना जे स्टीलच्या वगैरे त्या साईजची ही माझी काचेची वाटी आहे, ती भरून दाखवते मी तुम्हाला किती आहेत ते. आणि धुवून घेतलं आहे व्यवस्थित स्वच्छ मी तो. आणि दाबून दाबून जर घेतला तर ही एक वाटी भरते. तर एवढा मी कढीपत्ता घेतला आहे, ताजा कढीपत्ता आहे एकदम आपला घरचा गावठी कढीपत्ता, तो घेतला आहे मी याच्यामध्ये घालून. आणि तो झाल्यानंतर ना याच्यामध्ये मी आपले ते जे तांदूळ ठेवलेले होते ना ते तांदूळ पण याच्यामध्ये मी जवळजवळ हे 2 चम्मच तांदूळ आहे आपले पोहे खायचे, तर ते 2 चम्मच तांदूळ मी त्याच्यामध्ये घालून घेतले. आणि छान असं इथं उकळून घेत होती मी. आणि हे उकळूस तर आहेत ना मग हे बाकीचं आपल्याला कापून घ्यायचं होतं, त्यासाठी ना हे असं व्यवस्थित हलवून हलवून घेतलं मी आणि ते उकळायला ठेवून दिलं.
आणि तोपर्यंत मी काय केले, तर कांदा घेतला कापायला. तर कांदे आपण असे छोट्या साईजचेच घेतले, जास्त काही मोठे नाही घेतलेत. आणि ते कांद्यांचे साल वगैरे आहेत ना, ते काढून पण आपल्याला त्याचा पण यूज करायचा आहे. तर इथं मी कांद्यांचे साल वगैरे काढून घेतले सर, असे साईडला ठेवत होती ते आणि कांदे कापून घेत होती. आता हे कांद्याची साल पण आहे ना आपण ते पण आपण आहे ना याच्यामध्ये ना या पॅनमध्ये घालून घ्यायचे उकळायला. जेवढे आपण कांदे घालून घेणार आता आहोत ना, तर ते साल सर्व त्याच्यामध्ये मी उकळायला याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि हा कांदे आहेत ना जास्त बारीक नाही कापत बसायचं आहे, कारण आपल्याला दळायचाच येतो. तर मग काय करायचं आहे, ते कांदे कापून आणि याच्यामध्ये टाकायचे. मी काय केलं आहे, कोरपड सगळी कापून घेतली व्यवस्थित आणि कांदे घेतलेत आणि ते साल त्याच्यामध्ये उकळायला टाकलेत आणि दळून घेतलं इथं व्यवस्थित. दळून घेतल्यानंतर एक चाळणी ठेवली आणि त्या चाळणीमध्ये मी इथं गाळायला ठेवलेत. मस्त गाळून घ्यायचं, म्हणजे ते ना केसामध्ये जर गेलं ना तर काय होतं, इथं माझ्याकडून काय झालं होतं, चाळणी पडली होती त्याच्यामध्ये ज्या वाटीमध्ये. तर मग व्यवस्थित आहे ना ते गाळून घ्यायचं. गाळून घेतल्याने काय होतं, केसामध्ये ना ते बाकीचं जे असं ना चोथा वगैरे तो बसत नाही आणि मग धुवायला आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही केसामध्ये. मेहंदी धुतल्यानंतर मग ते काढायचं खूप मोठं टेन्शन असतं. मग त्याच्यामुळे आधीच आपण व्यवस्थित हे चांगलंच गाळून घ्यायचं आहे. आणि जे वरचं राहिलं आहेत ना ते मी ह्या उकळत्या पाण्यामध्येच घालून घेतलं आहे, कारण त्याचं पण पाणीच आपल्याला काढून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ना हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपण आहे ना हे उकळायला हे तुकडे याच्यामध्ये पण घालू शकतो कांदा वगैरे ते, पण कच्चे लावले ना केसांना तर त्याचा अजून आपल्याला फायदा भेटतो. तर त्यासाठी मी हे वेगळंच आधी करून घेतलं आणि ते मिक्सरचं भांडं आहे ना स्वच्छ व्यवस्थित धुवून आणि ते पाणी परत त्याच्यामध्ये हे उकळायला घालून घेतलं पाणी. आणि याच्या इथे ना मी मोठा पॅन ठेवला, कारण तो छोट्या पॅनमध्ये ना अजिबात उकळत उकळत नव्हतं. हे चांगलं आहे ना 15 ते 20 मिनिट मी हे चांगलं उकळून घेतलं हे सर्व मिश्रण. आणि परत त्या चाळणीमध्ये आहेत ना मी हे गाळायला घेतलं. तर सगळं असं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. बघा खूप छान अशी त्याला व्यवस्थित उकळून घेतलं आणि गाळून घेत होते सर्व मी. इथे ना मी सर्व हे गाळून घेतलं एका जो पॅन आपण घेतला होता ना उकळायला त्याच पॅनमध्ये. आणि बाकीचं एका साईडला आहेत ना असं उपरणं लावून आणि खाली वाटी घेतलेली होती आणि त्याच्यावरती हे सर्व घालून घेतलं. आणि ते पाणी जे राहिलेलं होतं ना हे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये गळत होतं ते. आणि इथं ना हे सर्व आपण हे कोरफड आणि कांदा दळून घेतलेला होतात ना ते बघ गाळून घेतलेली होती, त्याची पेस्ट आहे. तर ती पेस्ट तशीच मी त्या वाटीमध्ये ठेवलेली होती. आणि याच्यामध्ये काय केलं मी मग त्याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करण्यासाठी ना एक वाटी मी म्हणजे 2 वाट्या घेतल्या ते आपली मेहंदी पावडर जी आहेत ना ती 2 वाट्या घेत होते इथं. तर आपल्याला 2 माणसांना लावायची होती, म्हणजे मला आणि माझ्या दीदीला. तर दोघींसाठी मी ना हे 2 वाट्या हा मेहंदी पुरेशी होती. माझे पण केस मोठे मोठे आणि तिचे पण केस मोठे आहेत, तर हे 2 वाट्या एकदम बरोबर होतात. तर मी इथं हे ना हे 2 माप आपले असतात ना ते 2 माप 2 कप घेतलेत मी हे. तर ते 2 कप पावडर घेतली मेहंदीची. आणि याच्यामध्ये आपली ती रिठे शिकाकाई पावडर असते ना ती पावडर पण मी 2 चम्मच घेतली इथं.
ती पण अशी त्याच्यामध्ये टाकून घेतली. आणि इथं आवळा पावडर आहेत, तर ती आवळा पावडर पण मी इथं 2 चम्मच घालून घेतले. तर आवळा पावडर आणि ती नक्की यूज करायची, अजिबात स्किप करायची नाही याच्यामध्ये, खूप महत्त्वाची आहे. तर ते हे सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि मी इथं काय केलं, एक चम्मच ओला होता, तर मग मी काय केलं, ते चम्मच व्यवस्थित असं पुसून वगैरे घेतलं छानपैकी. आणि त्याच्यामध्ये ना आता हे पाणी आपल्याला घालायचं होतं, तर पाणी आपल्याला कसं लागता लागताच घालायचं. आणि ते साईडलाच ठेवलं होतं मी, ते पाणी आहेत ना छकूसाठी यूज करणार होते. छकूला काय मी मेहंदी लावत नाही, ती लहान असल्यामुळे, तर तिला आम्ही पाणी लावतो हे, कारण की ते पाण्यात पण खूप जीवनसत्व असतात, तर ते पाणी आम्ही तिच्या केसांना अप्लाय करत असतो. तर मग हे सर्व पाणी मी इथं घालून घेत होती लागल तसं या मापाने कपाने. तर हे यंत्राच्या साहाय्याने, मिक्सीच्या साहाय्याने मी इथं मिक्स करून घेत होते. म्हणजे याने काय होतं, छान असे गठुड्या वगैरे होत नाही, त्या फुटल्या जातात आणि छान मिक्स होतं इथं. आणि मी लागत होतं तसं तसं पाणी याच्यावर घालून घेत होते. नंतर आहे ना तर सर्व पाणी मी घालून घेतलं, कारण मला जसं जसं लागत होतं तसं मी बघत होते की याच्यामध्ये पाणी लागणार आहे. मग मी काय केलं, ओतून घेतलं ते. आणि शेवटला तर मी हे सर्व पाणी ओतूनच घेतलं होतं. पण काय होतं, एकखटी पाणी घालायचं नसतं, थोडं थोडं घालूनच करायचं, कारण मग ते व्यवस्थित अशा गोठिळ्या वगैरे होऊन जातात, मिक्स होत नाही व्यवस्थित. त्याच्यासाठीच ना थोडं थोडं पाणी घालूनच आपण याच्यात मिक्स करून घ्यायचं. नंतर शेवट लास्टला मी हे सर्व पाणी घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. आणि नंतर काय केलं, हे जे आपला कप होतात ना, तो कप पण आहे ना त्या याने असं घट्ट पाणी झालेलं होतं, ते पण जे उकळून घेतलेलं होतं ना आपण सर्व, ते कॉफी वगैरे मेथ्या वगैरे, ते सगळं ते घट्ट पाणी झालेलं होतं. मग मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे बघा असं छान, आणि ते सर्व धुवून घेतलं चांगलं असं, ते चोळून वगैरे व्यवस्थित त्याचं काढून घेतलं सर्व आणि ते धुवून घेतलं. इथे मी नॉर्मल पाणी यूज करत होते, आपलं जे रूम टेम्परेचरवरचं पाणी असतं ना ते पाणी यूज करत होते मी इथं. तर व्यवस्थित. आणि हे पण गार झाल्यावरच घेतलं होतं मी मिश्रण, सर्व गरम घेतलेलं नव्हतं मी भिजवायला. तर हे पाणी याच्यामध्ये मी घालून घेतलं आणि हवी तशी पेस्ट मी करून घेत होती. इथं आहे ना आपल्याला जास्त पातळ पेस्ट करायची नाही, कारण आपण ही मेहंदी उद्या लावणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, घट्टसरच मेहंदी भिजवायची आहे आणि रात्रभर ही भिजवून देणार आहे मी. आता मी ना आता 4 ते 5 वाजले ते मी हे बनवायला घेतलं होतं. तर मी साधारण 4 वाजता बनवायला घेतलं, वेळ लागता लागता म्हणजे 5 वाजणारच आपल्याला हे भिजवण्यासाठी. तर समजा आपण 5 वाजता भिजवली ना, ती आपल्याला सकाळी यूज करायची आहे. आणि छान असं पाणी वगैरे मी इथं ह्याच्यामध्ये घालून घेतलं होतं. आणि ह्या सगळ्या पावडरीत मी कुठून आणलं आहे माहिती आहे का, आपल्या नाशिकला आरकेवरती ना दगडूतेलाचं दुकान आहे. सर्वांना जिथे जे नाशिककर आहेत ना त्यांना सर्वांना माहिती आहे की दगडूतेलाचं दुकान आहे, तिथं आपल्याला आयुर्वेदिक सगळ्या वस्तू भेटतात. तर मी राहते इकडं नांदूर नाक्याला त्या साईडला ना, तर इथे परत एक दुकान आहे नाशिक रोडला आपलं, तर तिथं पण भेटतं ते दगडूतेलाचं दुकान आहे तिथं, तर तिथून पण तुम्ही घेऊ शकता. आणि इथं आहे ना सायलन शॉपवरती एक मसाला हाऊस म्हणून आहे, तिथं पण सर्व ह्या आयुर्वेदिक वस्तू खूप छान भेटतात. मी तिथून घेत असते, मला जर नाही वेळ भेटला तर मी एकतर तिथून घेते किंवा मग आहे ना नाशिकला आपल्या आरकेवरून घेत असते, मसाला हाऊस किंवा आरकेवरून. मला आहे ना इकडे नाशिक रोडला जायला जास्त वेळ भेटत नाही, तिकडे पण एक दगडूतेलाचं दुकान आहेत ना, तर तिथं मला जास्त वेळ भेटत नाही जायला, म्हणून मी या दोन्ही दुकानातून जास्त आयुर्वेदिक वस्तू घेत असते. आणि इथं मी ना एका अर्धा लिंबू पण कापून घेतला आणि त्याचा रस पण इथे घालून घेतला होता आणि परत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं चम्मचनी.
छान एक जीव होतं. आणि आता व्यवस्थित असं मिक्स मिक्स करून घेतलं ना की सगळं एक जीव होऊन जातं व्यवस्थित. आधी मी त्या मिक्सीनी करून घेत होती त्या यंत्राच्या साहाय्याने, आणि आता मी इथे चम्मच घेतला आहे, तर चम्मचनी एकदम असं चांगलं फेटून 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 पूर्ण फिरून बऱ्याच जवळजवळ 5 मिनिट मी हे असं व्यवस्थित असं भिजून एक जीव करून घेत होती. हे भिजून घेतलं सगळं व्यवस्थित आणि ते चमच्याचं असं व्यवस्थित असं पुसून वगैरे घेतलं होतं. 2 माणसांना लागणारी मेहंदी ती, म्हणजे 2 जणांना. याच्यावर मी झाकण ठेवून आता हे रात्रभर ठेवणार आहे. आणि हे जे इथं बाकीचं ठेवलं होतं ना ते मिश्रण ते गाळण्यासाठी, तर ते मी असं उपरणं असं कॉटनचं उपरणं होतं ते बांधून व्यवस्थित असं घेत होती आणि ते पिळून घेत होती सर्व पाणी, कारण त्याच्यामध्ये पण खूप सारं असं पाणी होतं आणि ते आपल्याला कामं येणार होतं. आणि मी ते थोडा वेळ बांधून असं वरती ठेवलं होतं, खाली त्याच्यामधलं पाणी पण असं छान पडत होतं व्यवस्थित. ते असं सगळं पाणी त्याच्यामधलं मी काढून घेतलं. आणि हे ना आपल्याला हे पण फेकायचं नाही, जे आतमधलं आहे ते पण आहे ना आपल्याला झाडांना वगैरे खाद म्हणून टाकायची. माझ्याकडे भरपूर असे वरती टेरेसवर झाडं लावलेले आहेत, मी त्यालाही खाद वगैरे टाकून देत असती. तर म्हणजे आपलं याच्यात काहीच वाया जात नाही, सगळ्याचा यूज होतो. आणि ना हे नक्की करा तुम्ही, माझ्या केसांना इतका फरक पडला आहे ना, मी अख्खे म्हणजे दवाखाने वगैरे सगळे करून बघितले, काहीच फरक पडला नाही. ते उरलेलं पाणी आहेत ना ते मी घेतलं आणि ते छकूच्या केसांना लावत होती मी. आणि त्याच्यामध्ये ते एवढं वाटी भरून पाणी निघालं होतं ते त्याच्यामधलं. तर मी काय केलं, इथं कापूस घेतला, कापसाने एकदम छान लागलं जातं. जर तुमच्याकडे जर आहे ना जी बॉटल असते बघा ती स्प्रेची, त्यांनी पण लावलं ना तर त्याने पण खूप छान लागलं जातं. पण मला इथं कापूस एकदम कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी कापूस घेतला. आणि तिची पण आहे ना इथे माझ्याबरोबर ट्रीटमेंट चालू आहे, तिच्यात एवढे गळत होते ना केस, पूर्ण डायरेक्ट बटाचे बटा उपसत होते तिच्या. आणि एकदम जो कोंडा असतो तो कोंडा पण खूप झालेला होता. तर तिचा आता भरपूर असं कमी झालेला आहे आणि केस गळणं पण कमी झालेलं आहे. माझे तर पूर्ण बंद झाले, पण तिचे आता जास्त गळत असल्यामुळे तिचे थोडे थोडे गळत आहेत, जास्त नाही गळत, एकदम कमी झाले तिचे. आणि तिला मी हे लावून देत होते. तर हे तुम्ही इथनं खरंच नक्की करा. गोळ्या औषधं मी पण घेऊन बघितले, मी पण पार्लर केलेलं आहे, मी पण ब्युटिशियनच आहे एक. पण आहेत ना मी बाकीच्या ह्या मेहंद्या वगैरे असतात ना केमिकलच्या वगैरे, त्या बिलकुल यूज करत नाही. तर का बरं यूज करत नाही याचं कारण सगळं मला माहिती आहे. ज्यांनी ज्यांनी पार्लर वगैरे केले आहेत ना त्यांना सर्वांना माहिती आहे. पण लोकं काय करतात माहिती आहे का, ज्या पार्लरवाले मोठ्या वगैरे असतात ना त्यांना त्यांचा धंदा पडलेला असतो, त्याच्यामुळे आहेत ना हे केमिकल वगैरे यूज करताना आपल्या केसांची वाट लागते. त्याच्यामुळे तुम्ही आहेत ना हे केमिकलवाल्या मेहंद्या वगैरे कधीच यूज करू नका. महिन्यातून एकदा तुम्ही ही मेहंदी लावत जा. आणि जे मेहंदी लावत नाही ना, हे पाणी असतात ना, हे पाणी तुम्ही केसांना अप्लाय करा. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस पण यूज करू शकतात हे पाणी. तर जेवढे जेवढे घरामध्ये मेंबर आहेत ना त्यांनी जरी लावलं ना तरी पण खूप चांगलं आहे. तर मी अशीच ही मेहंदी वगैरे अशी भिजवून लावून घेत असे. आता मी ना मला 6 महिने झाले होते, तर मी 6 महिन्यापासून ना केसांकडे लक्षच दिलेलं नव्हतं.
तर मी आता काय केलं, मग माझे जेव्हा केस गळायला लागले ना जास्त, मग मी सुरुवात केली. तर आता एकदा लावून झाली ना, ती दुसऱ्यांदी भिजवली मी. तर एकदा एका महिन्यामध्येच मला एवढा फरक पडला आणि याच्यामध्ये खाण्याचे पण भरपूर आहे. तर त्याच्या पण मी ना लिंक याच्यामध्ये टाकणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे ते त्यांनी मला आहे ना मेसेज करा आणि मी तुम्हाला लिंक टाकून देणार आहे. तर खाण्यामध्ये पण जास्त काही नाही, मेहंदी आपल्याला प्रॉपर ठेवायची, मेहंदी भिजत घालायची, आपल्याला मेथी ना ती भिजत घालायची आणि मेथी भिजत घातली की सकाळी काय करायचं आहे, तिचं व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि ती आपल्या तव्यावरती आणि त्याच्यात मेथी आणि आपला कढीपत्ता कंपल्सरी ठेवायचा आहे खाण्यामध्ये. आणि इथं आहे ना सगळं व्यवस्थित असं मेथ्या वगैरे त्या भिजून घेतल्या ना की त्याच्यामध्ये असं बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला कढीपत्ता. आणि मेथ्या काय करायच्या, प्लेन पराठा बनवला तरी तुम्ही चालेल. तर काय करायचं त्याच्यामध्ये ना हे करायचं आपलं तव्यावर थोडंसं तेल टाकायचं ड्रॉपभर आणि त्याच्यामध्ये ना या मेथ्या वगैरे परतून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हा कढीपत्ता वगैरे घालून आपल्याला मीठ मिरची वगैरे काय सर्व टाकायचं ते यूज करून आणि तो पराठा बनवून खायचा आहे. दररोज वेगळ्या वेगळ्या भाज्या वगैरे टाकून त्याच्यामध्ये दररोज असं खायचं आहे. इथं मी ना छकुला अशी मस्त मालिश वगैरे करून देत होते डोक्याला आणि तिला अशी झोप पण येत होते, खूप खूप मस्त वाटत होतं तिला, एकदम छान असं. ती म्हणत होती कर ना गं अजून मसाज कर ना, मला मस्त झोप लागते. तिला म्हटलं तुला झोपायचं नाही आहे, तू अशी व्यवस्थित मसाज वगैरे करून नंतर तिला अभ्यास पण करायचा होता. मग तिला हे सगळं अप्लाय वगैरे करून दिलं मी. हे झाल्यानंतर छान अशी तिच्या डोक्याची मालिश पण करून दिली आणि <laughs> तिला एकदम इथं असं खूप छान वाटत होतं, डायरेक्ट झोपच येत होती तिला, डोळेच झाकत होती ती आणि छान तिची अशी मालिश करून दिली. तर करा तुम्ही खरंच स्वतःसाठी करा हे आणि ह्या गोळ्याच्या वगैरे मागे लागू नका. गोळ्याचा फरक पडत नाही असं नाही, पडतो फरक, पण काय होतं माहिती का, जोपर्यंत आपण गोळ्या खातो ना तोपर्यंतच पडतो. माझ्यावर बितलेलं आहे, मी भरपूर दवाखाने केले आणि भरपूर गोळ्या औषधं खाल्ले, त्यांनी तेवढा पुरता तेवढा फरक पडत होता आणि बाकी नंतर काहीच होत नव्हतं त्याच्याने. मग मी ना हे सर्व इकडं तिकडं मला एक आठवलं असं की ना लग्नाच्या आधी एक माझी मैत्रीण होती, भाची पण होती माझी, मैत्रीण पण होती. आम्ही ना लग्नाच्या आधी काय करायचो, आयुर्वेदिक मेहंदी म्हणजे घरची मेहंदी होती, झाड होतं त्यांच्या तिथे, ते झाडाचं मेहंदी खुडून आणायचं, असं तोडून आणायचो आणि ती मिक्सरमध्ये वाटून आणि हे सर्व. तेव्हा खूप सारे असे कोरपड वगैरे पण होते आमच्याकडे. तर ती कोरपड वगैरे आम्ही ना त्याच्यामध्ये ना असे मेथी भिजत घालून आणि मग आम्ही ते दुसऱ्या दिवशी ते दळून वगैरे आणि ते मेथीमध्ये मेहंदीमध्ये घालून आणि मग आम्ही लावत होतो हे. आणि त्यांनी इतका फरक पडायचा ना, ते आता मला आठवलं आणि मग मी फक्त याच्यामध्ये थोडासा बदल केला आहे. तर इथं मग ही मेहंदी भिजवून घेतली होती मी दुसऱ्या दिवशी 11 वाजता. तर 11 वाजता मी लावायला घेतलं सर्व कामं वगैरे आवरून आणि त्याच्यामध्ये ना एक अंडं घेतलं होतं. अंडं याच्यासाठी घेतलं होतं की भरपूर लोकांचं असं म्हणणं असतं की ना केस ड्राय होतात मेहंदी लावल्याने, हे होतं ते होतं. तर त्याच्यासाठी काय करायचं आपण, तर त्याच्यामध्ये कोरपड तर घेतलेलीच आहे, त्याच्यामध्ये ड्राय तर होणारच नाही. पण याच्यामध्ये एक अंडा पण घ्यायचं आहे, तर अंड्याचा पण आपल्याला याच्यात आहे ना व्हाईटच भाग घ्यायचा आहे, म्हणजे ते व्हाईट जे जल असतात ना ते व्हाईट जलच घ्यायचं आहे आपल्याला. त्यातला तो पिवळा गर असतो तो घ्यायचा नाही, तो साईडला ठेवून द्यायचा आहे, पिवळं वापरायचंच नाही आपल्याला त्याच्यामधलं.
आणि हे इथं मी घेतलं होतं आणि हे ना मेहंदीमध्ये मिक्स करून घेतलं. आणि परत मेहंदी ना व्यवस्थित अशी कालवून घेतली होती, छान मिक्स करून घेतलं होतं ते एक सर्व असं ती पेस्ट. आणि इथं आहे ना मला पेस्ट थोडीशी की ना अशी जास्त घट्ट पण वाढत होती, थोडंसं नॉर्मल असं पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं होतं, जसं केसांवर आपल्या होईल असं. हे बघा, छान मस्त अशी जास्त पातळ नव्हतं, जास्त घट्ट पण नव्हतं. आणि इथे छकूची ना एकदम मस्त अशी प्रॅक्टिस झालेली, इतकी छान मेहंदी लावून देते ना ती, खूपच मस्त. मग मी इथे ना गुंता वगैरे काढून घेतला होता, तरी पण म्हणजे गुंता तर नव्हतंच माझ्या केसांमध्ये, तरी पण एकदा विचरून घेतलं आणि तिला म्हटलं धर आता हे आणि तू व्यवस्थित विचरून आणि लाव. तर तिने एक असे भाग वगैरे करून घेतले. आणि जसं आपण पार्लरमध्ये मेहंदी लावतो ना, आता पार्लरवाली तर मी स्वतः पण आहे आणि तिला शिकून दिली कशी मेहंदी लावायची ते, आणि ती एकदम छान ट्रेन झाली आहेत. तर मग तिने ते मेहंदी घेतली आणि मस्त मला लावून देत होती. तर करा तुम्ही स्वतःसाठी हे प्रयत्न करा आणि घरीच उपाय करा. आणि आयुर्वेदिक उपाय जर केलेत ना तर खूप रिझल्ट लवकर भेटतो आणि त्याचे काही साईड इफेक्ट पण नसतात. याच्यापासून आपल्याला म्हणजे धोका पण नाही, काही इजा पण नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे करा आणि जे केमिकल वगैरे मेहंदी असतात ना ते प्लीज लावणं टाळा. माझ्या मैत्रिणी वगैरे पण करतात आणि त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या फरमाईशवरूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे. माझं काही हे हे आयुर्वेदिक वगैरे हे औषधं वगैरे बनवण्याचं काम नाही. मी किचनचे व्हिडिओ बनवते, म्हणजे मी कुकिंगचे व्हिडिओ बनवते, पण त्यांच्या सगळ्यांच्या फरमाईशवरून, त्यांच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टवरून मी हा व्हिडिओ बनवला आहे खास सर्वांसाठी, कारण त्यांनी सर्वांनी बघितले की माझे केस खूप छान झाले आहेत, त्यासाठी मी हे बनवला आहे हा व्हिडिओ. तर त्यांना मी पहिले पण सांगायचे, अगं बाया नका लावू तुम्ही, नका हे करू, तरी पण त्यांनी ते झाडूसारखं लावूनच घेतलं, ते केसांना ते लावूनच घेतलं. पार्लरमध्ये जाऊन वगैरे 4-4 5-5 हजाराचा खर्च करून आणि ते केस झाडूसारखे करूनच घेतले आणि आता त्यांना पस्तावा येतोय. मग आता त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतीये. तर नक्की लावा, काहीच होत नाही. जरी ते सांगत असतील ना की तुम्ही ही मेहंदी लावू नका, याने केस असे होतात असे होतात, काहीच होत नाही, काहीच होत नाही. खूप म्हणजे हे आपल्याला पोषण भेटत असतं. हे केस जे आपण ही मेहंदी वगैरे लावतो ना, जसं आपण झाडांना खतपाणी वगैरे घालत असतं ना, तसं आपल्याला हे केसांना खतपाणी भेटत असतं, तसं पोषण भेटत असतं आपल्याला. तर आपल्याला जास्त नाही लावायचं, तुम्ही महिन्यातून लावा, 1.5 महिन्यातून लावा, पण ही मेहंदीच लावा आणि त्यांनीच तुम्ही हे करा. नसेल तुम्हाला मेहंदी लावायची तर ते आपण जे सगळं उकळून घेतलं आहेत ना, हे सर्व वगैरे टाकून ते, तर फक्त मेहंदीमध्ये आहेत ना आपण याची पावडर टाकून घेतली आहे, जी रिठ्या शिकाईची वगैरे पावडर टाकून घेतलीत ना आपण, फक्त ती पावडर आहेत ना आपण त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची, ती उकळून घ्यायची ती पावडर. आणि त्याच्यामध्ये आहेत ना आपली आवळ्याची पावडर वगैरे ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. जर तुम्हाला मेहंदी जर नसेल लावायची तर त्याच्यामध्ये टाकून ते उकळून ते पाणी अप्लाय करायचं. एकदम त्यांनी पण खूपच फरक पडतो. आणि त्या छकूने माझ्या केसांना एकदम छान अशी मेहंदी लावून दिलेली होती, बघू शकता तुम्ही, खूपच मस्त, कुठेच सोडलेलं नव्हतं तिने, एकदम परफेक्ट अशी जशी पार्लरची लावतात ना सेम तशीच तिने मला सर्व मेहंदी अशी छान लावून दिलेली होती.
करून बघा तुम्ही हे प्रयत्न स्वतःच्या केसांसाठी करा. जरा आळस वगैरे बाजूला ठेवा आणि आपल्या स्वतःसाठी ना थोडासा वेळ काढा आणि त्या वेळामधनं आहे ना तुम्ही हे स्वतःसाठी ना हे करून बघा. आणि बघा तुम्ही एकच महिना करा, जास्त नका करू. जे पराठे वगैरे जे खायचे आहेत ना तुम्ही दिवसातून एकदाच खायचे तुम्हाला. ते खाण्यात ना जास्त तुम्ही हे तेल वगैरे यूज करतात ना, ते तेल वगैरे ना वरून यूज करण्यापेक्षा येत ना आतून यूज करा तुम्ही, आतून वापरा. ते आतून वापरल्याने काय होतं माहिती का, आतून आपल्या शरीरात गेल्यावर ना आतून सगळा आपला हा फरक पडत असतो आणि ते आतून आपले केस मजबूत होत असतात. आपण गोळ्या वगैरे खातो ना तो तेवढा पुरता असर होतो आणि नंतर परत जैसे थे वैसे परत तसंच होतं. त्याच्यामुळे ना आता तुम्हाला पण अनुभव असेल भरपूर, तुम्ही गोळ्या औषधं खाल्लेले असतात, तुम्ही पण हे प्रयत्न केले असतील. तर त्या प्रयत्नासाठी ना मी खूप त्रस्त झालेली होती आणि त्याच्यासाठी ना मी हे सर्वांसाठी हा व्हिडिओ बनवते. तर बघा करून, जर जर नाही झालं ना एक महिन्यामध्ये, एक दीड महिन्यामध्ये, तर मग आणि वेळ लागतोच. कोणत्याही गोष्टीला तुम्ही करा, वेळ लागतोच. त्याच्यामुळे ना पेशन्स ठेवा आणि एक दीड महिन्याने तुम्ही ह्या गोष्टी करून बघा. आणि नंतर तुम्हाला आहे ना तुम्ही हे खाण्याचं आहे ना तुम्हाला एकदा आपोआप रुटीनची सवय लागली ना आपोआप होतो. छान मेहंदी तर मला तिने लावून दिली होती, तिच्या हात बघा एकदम छान कलर आला होता आणि हात पण असे लाल लाल झाले होते, खूपच मस्त. आणि दुसऱ्या दिवशी मी नाही मेहंदी धुतली आणि हे बघा इतकी छान झाले होते ते केस ना, खूप भारी. आणि धुतले मी आणि काय केलं, सुकून घेतले. 4 तास ठेवले होते मी. तुम्ही 2 तास 3 तास जरी ठेवलं तरी चालेल, पण आपण एवढं प्रयत्न एवढं करतोय ना एवढं, तर त्याच्यासाठी तुम्ही 4 तास तर ठेवा. आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, मी तेल जास्त लावत नाही, मला तेल लावलेलं आवडत नाही. तर मी काय केलं, आपलं कोमट पाणी घेतलं आणि त्या कोमट पाण्यामध्ये ना आपलं पॅराशूटचं तेल घेतलं, साधं, दुसरं तेल घेतलं नाही आहे मी. आणि मी तेच तेल जर कधी वाटलं मला तर मी तेच तेल घेत असते. आणि छान ते तेल पाणी मी केसांना लावून घेतलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी बघा हे सकाळी केस धुवून घेतले, एकच नंबर, इतकी शायनिंग आली होती त्या केसांना, खूपच भारी. आणि कलर पण इतका छान आला होता, बघू शकता तुम्ही सर्व केस बघा खूपच मस्त असे त्याचा कलर आणि ते जे आपल्या हाताला जो स्मूथपणा होता खूपच भारी. आणि शायनिंग पण इतकी होती ना केसांना, खूप छान दिसत होते, खूपच छान झाले होते. बघा करून तुम्ही करा, तुम्हाला जर खरंच तुम्हाला केसांची जर तुम्हाला काळजी घ्यायची असेल ना, तुम्हाला जर असे जर केस हवे असतील ना तर करा तुम्ही, नक्की करा, ट्राय करा तुम्ही. एक दीड महिना तरी तुम्ही हा दोनदाच लावून बघा. एक एक महिन्याने लावायचं आहे आपल्याला, काही दररोज लावायची नाही, 15 दिवसांनी पण लावायची नाही. बघा बिलकुल पण गळती पण नाही आहे केस आणि कलर पण खूप छान येतो आणि आपल्या केसांचं आरोग्य पण सुधारतं.